छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषांना वंदन करून सर्वांना माझा मानाचा जय लहुजी. आवाज जाऊ द्यात, जय लहुजी. धन्यवाद. आज खऱ्या अर्थानं आत्ता वाडेकर साहेबांनी सांगितलं, आज उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, आज माननीय खऱ्या अर्थानं गोपले साहेबांची पण आज आठवण होतीये. ज्या ज्या समाजासाठी ज्या ज्या संघटना या ठिकाणी ढोबळे सर आहेत, अनेक लहान मोठ्या संघटना आहेत, अनेक वर्षापासूनची मागणी आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं पूर्ण झालेली आहे. मला माननीय मुख्यमंत्री साहेबांना आवर्जून सांगायचं आहे की आज महायुती सरकारमध्ये खऱ्या अर्थानं स्वप्न मातंग समाजाची सगळीच पूर्ण झालेली आहे. त्याच्यामध्ये मला अत्यंत अभिमानानं सांगायचं आहे, ज्या पद्धतीनं नेरेटिव्ह सेट गेला केट सेट केला गेला संविधानाचा, तो नेरेटिव्ह खऱ्या अर्थानं खोडण्याचं काम महायुती सरकार सातत्यानं करते, कारण तो नेरेटिव्ह नव्हताच. जर आपल्या सगळ्यांना माहिती असेल, राज्यघटना कलम सेहेचाळीसनुसार राज्य जनतेच्या कमजोर आणि खास एस सी एस टीसाठी शैक्षणिक व आर्थिक हित विशेष लक्ष देऊन त्यांना प्रोत्साहित करून सामाजिक अन्याय व शोषणापासून रक्षण करण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर ते महायुती सरकारने केले. माननीय मुख्यमंत्री साहेब, मला आवर्जून सांगायचं आहे आपल्याला की मातंग समाजासाठी काय काय घडलंय, तर रशियामध्ये सगळ्यात पहिला अण्णाभाऊ साठेंचा स्टॅच्यू माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना बसला. लहुजी स्मारक समिती आपल्या काळातच गठीत झाली. लहुजी स्मारक समितीचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. साठे स्मारक होतंय, आर टी होतीये आणि महा महा मातंग समाजाच्या इतिहासात पहिल्यांदा महायुती सरकारच्या माध्यमातून विधान परिषदही दिलेली गेली आहे. त्यामुळे स्वप्नांची पूर्तता खऱ्या अर्थानं कुणी केली असेल तर ती आपल्या सरकारने केली आहे. मला आपल्याला सर्वांना आवर्जून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं काम चालू केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अत्यंत मोठं प्रेम हे मातंग समाजावर होतं. एक सप्टेंबर एकोणीसशे छत्तीसला पहिली मातंग परिषद त्यांनी घेतली. त्यानंतर त्यांनी समता सैनिक दल काढलं. त्या सैनिक दलाचे अध्यक्ष मातंग समाजाचे खिलारे होते. तुकाराम काळोखे हे पहिले खासदारकीचं तिकीट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. मला आपल्याला हे सांगायचं आहे, महायुती सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काम केलं त्याच्यावर पावलावर पाऊल ठेवून काम करतंय आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आज आर टीची स्थापना आहे. मला आपल्या तिघांना आवर्जून सांगायचं आहे, अत्यंत आज सोन्याचा दिवस आहे. सगळ्यांना माहिती आहे की एक तेवीस ऑब्लिक सतरा दोन हजार अकरा एक केस चालू होती पंजाब वर्सेस देवेंद्र देवेंद्रजी सिंग यांची, आणि ती केस आज लागली आणि अबकड आपल्याला जे काही आरक्षणासाठी आपली लढाई होती ती आज सुटलेली आहे. त्यामुळे मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे, खऱ्या अर्थानं संदीपान ऋषी आणि बल आमचे मातंग समाजाचे संदीपान ऋषी यांची परंपरा बलराम व कृष्ण या ऐतिहासिक परंपरा असलेला हा मातंग समाज जो आहे तो खऱ्या अर्थानं आपल्या महायुती सरकारबरोबर शंभर टक्के राहणार आहे.
आणि मी येणाऱ्या काळात आमच्या अनेक मागण्या ज्या होत्या, ज्याच्यासाठी आम्हाला लढाई करावी लागणार होती, पण ती लढाई आता करावी लागणार नाही. आमची एकच लढाई असेल, येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसला महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात सत्तेवर येईल यासाठी ती आमची लढाई असेल. आणि आपण जे जे काही मातंग समाजाला दिलंय ते आम्ही खऱ्या अर्थाने विसरणार नाही. फक्त मला एकच विनंती आहे की आपण एन एस एफ डी सीचा सर निधी थोडासा वाढवला पाहिजे. मी एक मध्यंतरी पत्र दिलंय की अण्णाभाऊ साठेच्या महामंडळाच्या माध्यमातून एन एस एफ डी सीतनं थेट पंधरा लाखाचं कर्ज मिळालं पाहिजे, ते एक झालं पाहिजे. सर एक अट आहे, जमीन किंवा आमचे गोरगरीब लोक आहेत, ज्यावेळेस दादा लोन मागायला लोक जातात त्यावेळेस एक अट आहे त्याच्यामध्ये, एक तर जमीन द्यावी लागते तारण म्हणून किंवा सरकारी नोकर द्यावे लागतो. तर ह्यातली एक अट शिथिल केली तर सगळ्यांना लोन मिळेल. अबगडाचा प्रश्न मिटलेलाच आहे. भारतरत्नाची सातत्याने मागणी होती, राज्यानं भारतरत्नासाठी डॉक्टर आपल्या केंद्राला त्याची शिफारस करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आज हे तिन्ही आपल्यासमोर दिग्गज नेते बसलेले आहेत. तुम्ही बघत असाल की दादांना मी कधी सुट्टी घेताना पाहिलं नाही. सकाळी सहा वाजता त्यांचं उद्घाटनाचे कार्यक्रम असतात, अधिकाऱ्यांची सुट्टी आहे का नाही त्यांना माहीत नसतं, पण तीच त्यांची सुट्टी असते. माननीय देवेंद्रजींना ज्यावेळेस मी पुस्तकं वाचताना बघतो तीच त्यांची सुट्टी असते. माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेस शेतात काम करतात मला वाटतं तीच त्यांची पाच मिनिटाची सुट्टी असते. मी जाता आता एकच विनंती करणार आहे, आम्हाला दिवाळी नको, दसरा नको, पण आपलं सरकार आल्यानंतर अण्णाभाऊ साठे जयंतीला आपण सुट्टी जाहीर करावी एवढी मागणी मी करतो आणि थांबतो. जय लहुजी.